या घटनेवरती भाजपाचे नेता नितेश राणे यांनी रत्नागिरीच्या दापोलीमध्ये एक वक्तव्य केलं, ते तुम्हाला दाखवतो मी. हे वक्तव्य आहे ते.
मागणी करतायत की तुम्ही धर्म विचारून मग व्यवहार करा, खरेदी करा, मग त्याच्यात काय चूक आहे?
ऐका जरा.
त्याच्यात काही चूक नाही. अगर धर्म विचारून गोळी मारली जात असेल तर धर्म विचारून अगर व्यवहार होत असेल, खरेदी होत असेल तर त्याच्यामध्ये काही चूक नाही.
मित्रांनो, तुम्ही नितेश राणेंचं हे वक्तव्य बघितलं. रत्नागिरीच्या दापोलीमध्ये ते होते. ते बोलत होते की जर तुम्ही यादी बघितली तर त्या यादीमध्ये ज्या 28 लोकांचा मृत्यू झाला आहे त्यामध्ये 26-27 लोक हे हिंदू होते. हिंदू असल्यामुळे त्यांचा जीव घेण्यात आला. त्यांना विचारण्यात आलं.